तुला शिकवीन चांगला धडा. सात ऑक्टोबर प्रोममध्ये विद्या चारू आणि चारुहासला जेवायला बोलवणार असते. इरा म्हणते, अगं त्या चारुलताला कशाला जेवायला बोलवतेस? विद्या म्हणते, असं कसं, त्या अधिपतीची आई आहेत. इरा म्हणते, अगं त्यांच्या आयुष्यामध्ये त्या चारुलताला काही किंमत नाही आहे, त्यांच्यासाठी भुवनेश्वरी मॅडमच त्यांच्या आई आहेत. विद्या असून म्हणते, वळणाचं पाणी वळणाला जातंच. दुर्गी एवढी बिनलाजी असते, एवढं सगळं होऊन पण ती चारूच्या तोंडावर अधिपतीला खोटं नाटं सांगायला लागते आणि त्याला इमोशनल करण्यासाठी सहारा घेते भुवनेश्वरीचा. पण अधिपती म्हणतो, ते काही असू दे, पण घरामध्ये असला अपराध तुझाच काय कुणाचाही खपून घेतला जाणार नाही. हात नवं बोट जरी उगारलं ना तरी ते खपून घेणार नाही. अधिपतीने चारूची बाजू घेऊन दुर्गीची लायकी दाखवलेली असते, त्यामुळे दुर्गीला एवढा राग येत असतो, तिचे अक्षरशः होठ हालतात आणि तिला खूप रडू येतं. पण अधिपतीच्या ह्या वागण्यामुळे चारूला खूप कौतुक वाटतं आणि ती स्माईल करत त्याच्याकडे बघत असते. आता तर अधिपतीवर अक्षरालाच काय पण चारुहासला पण खूप गर्व वाटतो आणि ते दोघंजणं स्माईल करत आणि कौतुकाने अधिपतीकडे बघत असतात. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.